मी संजय अवतराव खानसोळे. शेळी रात्री अंदाजे 2-2:30च्या दरम्यान खाली खाली असताना आमचे दोन भाऊ सोबत होते, त्यांना हाणण्याचा प्रयत्न केला, मग त्याच्यावर तो बिबट्या धावून आला. धावून आल्याच्या नंतर काठी लाट्या सर्व उपयोग करून सुद्धा धावून आला. त्यानंतर जाळ केला, जाळ केल्यानंतर तो बिबट्या अर्धवट शेळी खाऊन पळून गेला.
दिगंबर अंबादास खानसोळे, राहणार शिखाचीवाडी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. बिबट्या आला, बिबट्या येऊन शेळीला अटॅक केला, शेळी खाली.
आता पाळीव प्राणी आम्ही आमचे म्हशी ढोरं विका विकाय बिबटेच पाळावं, त्याचे पिल्ले कोणी नाही आले. मागं वन विभागीय अधिकाऱ्याला आम्ही पिल्ल्याचा सुद्धा त्या संदर्भात चांगलं होतं, त्या पिल्ल्याचा बंदोबस्त केला नाही, काहीच नाही. त्या आपल्या बिबट्याच पळावा होता असं एक विनंती आहे शासनाला. गट नंबर 14 मध्ये अंबादास बापूराव खानसोळे यांच्या गट नंबरमध्ये पाळीव प्राणी म्हशी, शेळ्या, कोंबडे, इतर पक्षी आहेत. तरी सतत वन विभागाला सांगून सुद्धा आम्हाला वन विभागानं काहीच सहकार्य केलं नाही. आज एक आमची शेळी त्या बिबट्याने खाली आहे. आमच्या शेळीची किंमत साधारण 30,000 होती. तर आम्हाला असं वाटतं की काय पाळीव प्राणी ढोरं गुरं म्हशी पाळाव का विकून टाकाव हा प्रश्न निर्माण झाला. तरी वन विभागाला अशी विनंती आहे, वारंवार असेच प्रकार घडू नये, या बिबट्याची काहीतरी सोय करावी ही नम्र विनंती.